Maharashtra च्या या सर्वोच्च अशा पवित्र अशा सभागृहामध्ये सभागृहाच्या अध्यक्षपदी आपली निवड झाली, त्याबद्दल हे सभागृह आणि आम्ही मनापासून आपल्याला आपलं अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी मागील 2.5 वर्ष अध्यक्ष म्हणून हे सभागृह अत्यंत मला वाटतं की दोनही बाजूच्या लोकांना न्याय देत असताना तुमची भूमिका ही संख्याबळावर नसताना सुद्धा संख्याबळ न बघता न्याय देण्याची न्यायदेवतेची भूमिका आम्ही ती पाहिली आणि पुढील 5 वर्ष आम्हाला तुम्ही त्या पदावरून दोन्ही बाजूच्या लोकांना न्याय देत असताना तीच भूमिका तुमची कायमची राहील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी नक्की आहे. मी विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना आम्ही नेहमी या सभागृहामध्ये लोकांची प्रश्न घेऊन चर्चा घडवत असतो. पूर्वीच्या आणि आत्ताच्या अलीकडच्या आम्हाला आता 26 वर्ष झाले त्या सभागृहामध्ये काम करत असताना, पण धोरणावर चर्चा ही फार कमी व्हायला लागली. धोरणावरच्या चर्चेवर अधिक भर असला पाहिजे. सरकारने केलेल्या कामकाजाच्या वर जर कोणी आक्षेप किंवा चर्चा होत असेल, आरोप होत असेल, तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणानं ते ऐकून घेण्याची भूमिका असली पाहिजे आणि विरोधक सुद्धा मांडत असताना त्याला त्याच पद्धतीनं ज्यावेळेस मंत्री महोदय आपले विषय मांडतात किंवा त्या प्रश्नाला उत्तर देताना सरकारची भूमिका मांडतात, त्याच पद्धतीनं विरोधकांचे सुद्धा या ठिकाणी म्हणणं हे गांभीर्यानं ऐकण्याची भूमिका असली पाहिजे. तुम्ही तिथे होतात म्हणून तिकडे 237 झाले. यापूर्वी आमच्याकडचे तिकडे काही अध्यक्ष महोदय बसले होते, तर दोन्ही बाजूचं फार ऐकत नव्हते असं म्हणणार नाही मी, पण डावीकडचं जास्त ऐकत होते, त्यामुळं आम्हाला आमच्या संख्याबळामध्ये घट होत गेली. असे उदाहरणं त्यावेळेस आम्ही गमतीनं चर्चा करायचो. काही त्या पदावर त्या खुर्चीवर बसलेल्यांच्या संदर्भात आमची गमतीनं चर्चा व्हायची आणि ते झालंय. तुम्हाला कळलं, कारण तुम्ही वकील आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की कोणती बाजू कुठल्या बाजूला अधिक बघायचं आणि शेवट सत्तेतील मंडळीच त्या ठिकाणी आपण त्या पदावर पोहोचवण्याचं काम करतात. संख्याबळावर ते असतं. पण मला एवढं वाटतं की Maharashtra तील 14 कोटी जनतेसाठी हे पवित्र सभागृह अत्यंत महत्वाचं सभागृह आहे. इथे बोललेल्या प्रत्येक सदस्यांना त्या त्या मतदारसंघातील लोक ते ऐकत असतात, ते कुठले प्रश्न मांडतात, त्या कुठल्या प्रश्नावर ते चर्चा घडवत आहेत, त्याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. कारण सोशल मीडिया फार प्रचंड मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाले. अशा वेळेस वैयक्तिक आपल्याला माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की अधिकाधिक सदस्यांना बोलण्याची संधी मिळावी, त्यासाठी आपण त्या खुर्चीवर बसून न्याय देण्याची भूमिका आपण ठरवावी असं मला वाटतं. संख्याबळ हे सत्ता आणि विरोधक कमी जास्त असू शकतं, परंतु प्रगल्भ लोकशाहीसाठी विरोधकही तेवढाच आवश्यक असतो. जर विरोधकाचा अंकुश नसेल तर सत्ताधीश सुद्धा उन्मत्तपणे वागू शकतात. हा अनेक अनुभव आपल्या सगळ्यांना आहे. म्हणून आपण त्या खुर्चीवर बसून केवळ सभागृहातील 288 लोकांच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी विचार न करता Maharashtra तील 14 कोटी लोकांच्या अपेक्षांचा सुद्धा भार आपल्यावर आहे. मी विरोधी पक्ष नेता असताना आम्ही सांगितलं की ज्यावेळेस परिस्थिती अत्यंत बिकट परिस्थितीतून मार्ग काढणारे म्हणून आपलं नाव या लोकसभा आपल्या विधानसभेच्या अध्यक्षांमध्ये एक आपलं नाव मोठं नाव आहे असं मी मानेल की कधीही न रागावणारे अध्यक्ष, आम्ही रागावणारे अध्यक्ष त्या खुर्चीवर पाहिले, अगदी शांत अध्यक्षही पाहिलेत, पण तुमची भूमिका मात्र ही कुणालाही रागावणारीची नाही. तुम्ही तुमचा आवाज जरी मोठा झाला असला तरी तो आवाज मात्र फार बोचणारा नसायचा. ती त्या शब्दामध्ये ती कधी तुम्ही त्या शब्दातून कोणाला वेदना होईल अशा प्रकारचा शब्द तुम्ही कधी काढला नाहीत. एक परंपरा जपण्याचं काम या सभागृहामध्ये आपण केलं. मला वाटतं की पुढच्या कारकिर्दीसाठी 5 वर्ष आपण या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानावर आपण आहात. विरोधक म्हणून आमची भूमिका आम्ही ज्यावेळेस मांडू त्यावेळेस ती आमची नसेल तर Maharashtra तील जनतेची भूमिका अशी असेल ती सुद्धा लक्षात घेऊन आम्ही मांडणार आहोत. पण आपल्याला विनंती आहे की ठीक आहे, संख्या बदलत असते, सरकार बदलत असतात, परंतु Maharashtra ची जी परंपरा आहे, राजकीय परंपरा आहे, एक सांस्कृतिक राजकीय परंपरा आहे, ती कायमपणे जोपासण्याचं काम आपण करत आलात, पुढेही कराल अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोनही उपमुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देत असताना तुम्ही सुद्धा तुमच्या सगळ्या बसणाऱ्यांना, बसून कमेंट्स करणाऱ्यांना माझी विनंती राहील की आमचा आवाज जरी संख्येने कमी असल्यामुळे, संख्याबळ कमी असल्यामुळे आमचा आवाज किंवा बोलत असताना ते बसून आपण त्यावर बसून आम्हाला डिस्टर्ब करणार नाहीत याची काळजी कृपा करून घ्यावी. कारण एक दोन नाही 10-20 जर बोलायला लागले की आमचा आवाज तसाच दाबला जाईल. त्यामुळं विरोधकांचा आवाज दबणार नाही, दाबला जाणार नाही अशी भूमिका सुद्धा भविष्यात आपल्याला घ्यावी लागेल. म्हणून आपल्याला माझी नम्रपणे विनंती आहे की आपण दोनही बाजूनं, दोनही डोळे, दोनही कान आपले सदैव दोनही बाजू ऐकत राहतील, बघत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.